कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
गाळ काढण्याचा विषय <clears throat> अभिभाषणामध्ये आहे, पण अभिभाषणामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी ती योजना आहे. माझी विनंती सरकारला आहे, परत मी पावसाचा उल्लेख करतो, जिथे सरासरी चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो, सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी आमची गावं आणि समुद्र आमच्यासमोर जवळपास सत्तर ऐंशी किलोमीटरवर आमचा समुद्र आहे. काही तासांमध्ये आमचं हे येणारं पाऊस, पावसाचं पाणी हे समुद्रात जाऊन भेटतं. पूर्ण गाळ जो काय डोंगराचा जो काय खाली येतो तो नुसतं पाणी घेऊन येत नाही, अनेक त्याच्यामध्ये नद्या आमच्या भरून टाकतो, आम-, आमची गावं भरून टाकतो. हा गाळ काढण्यासाठी मी आपल्याला विनंती करतोय, कोकणाला एक वेगळा पॅकेज मिळावा. साहेब, वर्ल्ड बँक सुद्धा डिसिल्टिंग ह्या प्रोजेक्टसाठी, अनेक डिसिल्टिंगच्या प्रोजेक्टसाठी वर्ल्ड बँक फायनान्स करते. तर गाळ काढणं कोकणासाठी आता जीवन मरणाचा प्रश्न झालाय. अध्यक्ष महोदय, अनेक गावांमध्ये गाळ एवढा साचतोय, गाळ एवढा साचतोय की आता अनेक गावं उद्ध्वस्त होतील, अनेक शहरं उद्ध्वस्त होतील. चिपळूणला काय झालं काही वर्षांपूर्वी, काही ह्युमन एररमुळे आणि गाळ तिथे काढलाच गेला नाही. वाशिष्ठी नदी ही भरली, त्या गाळामुळे भरली, तो अनेक वर्ष तो गाळ काढला गेला नाही म्हणून भरली. पूर्ण चिपळूण शहर, चिपळूण शहराचं किती नुकसान झालं आपण कुठूनही माहिती काढा. तशीच परिस्थिती काही वर्षांपूर्वी राजापुराची होती, तशीच परिस्थिती काही गावांची आहे, पण ती गावं समोर येऊ शकत नाही, कारण का काही कॅमेरे तिकडे पोहोचत नाही, मीडियाचे कॅमेरे पोहोचू शकत नाही, म्हणून गाळ साचतो. ते लोक कुठल्या हलाख्याच्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, गाळ काढण्यासाठी आपण एक वेगळा निधी कोकणासाठी उपलब्ध करून द्यावा, बजेटमध्ये त्याची तरतूद करावी. कारण का जशा मिठी रिव्हरसाठी आपण डिसिल्टिंगचा प्रोजेक्ट हाती घेतला, तसंच कोकणाचा गाळ काढण्यासाठी अनेक गावं वर्षोनवर्ष पंचवीस पंचवीस वर्ष गाळ काढला गेला नाहीये. हे जर आपण काढला नाही, परत कधी अतिवृष्टी आली आणि कोकण हा जर परत पाण्याखाली गेला तर त्याची जबाबदारी आमच्यावर असेल, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.